तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat तालुक्यात पुन्हा एकदा गोमांस तस्करी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. कर्जत चारफाटा येथून गोमांस घेऊन जाणाऱ्या टेम्पोला गोरक्षक आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळे कर्जत पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कर्जत चारफाटा येथे एका हॉटेलच्या बाजूला पिकअपला टोईंग केलेला टेम्पो उभा होता. यावेळी येथून जाणाऱ्या काही नागरिकांना या वाहनाबद्दल संशय निर्माण झाल्याने त्यांनी वाहनासोबत असणाऱ्या व्यक्तीची चौकशी करण्यास सुरुवात केली. मात्र उडवाउडवीची उत्तरं देऊ लागल्याने उपस्थित नागरिकांनी टेम्पोत काय आहे हे बघितले असता त्यांना टेम्पोत शेकडो किलो कत्तल केलेले गोमांस आढळून आले. यानंतर कडू यांनी त्यातील एकाला पकडून ठेवले, मात्र बाकीचे त्यांचे साथीदार तिथून पसार झाले. सदर घटनेची माहिती कर्जत पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी गोमांसाने भरलेला टेम्पो व टोईंग व्हॅन दोन्हीही ताब्यात घेतले. तसेच दोन जणांना अटक केली आहे. यामध्ये सुमारे अकरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून कर्जत पोलिसांनी सदर गोमांस हे एका निर्जन स्थळी जमिनीमध्ये पुरून गोमांसाची विल्हेवाट लावली आहे. तर तस्करी करणाऱ्या दोघांविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्यापही कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या गोमांस तस्करीवर कर्जत पोलीस आळा घालू शकले नसल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.